नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एक WD उत्तर भारतातून पुढे सरकला असून पुन्हा नव्याने तीव्र अशा स्वरूपाचा WD भारताकडे सरकू लागला आहे. या परिस्थितीत भारतातील हवामानात काय बदल होईल आणि महाराष्ट्रात काय परिणाम होईल या संदर्भातील अंदाज आपण घेणार आहोत. नवीन अंदाजानुसार उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, उत्तराखंडमध्ये WDचा प्रभाव आज देखील राहणार आहे. उत्तर भारतामध्ये खास करून उत्तर प्रदेशमध्ये आपल्याला आज धुकं दिसणार आहे आणि त्याच वेळेस केरळमध्ये पावसाची शक्यता आहे. हा आजचा भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. 27 तारखेला दिलेल्या अलर्टमध्ये भारतीय हवामान खात्याने जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली, पश्चिम उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या विदर्भामध्ये पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे हा पहिला अलर्ट महाराष्ट्रासाठी मिळालेला आहे 27चा. भारतीय हवामान खात्याने 28 तारखेला देखील महाराष्ट्रासाठी अलर्ट दिला आहे. पंजाब, दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, विदर्भ आणि छत्तीसगड, हिमाचल प्रदेश या ठिकाणी पुन्हा एकदा WDच्या प्रभावाने गारपीट होण्याचा अंदाज आहे. 29 तारखेला मात्र हे हवामान संपुष्टात येऊन केवळ पंजाब, हरियाणा, दिल्लीमध्ये थंडीची लाट दाखवण्यात आली आहे. यात अंदाजात काही बदल झाला तर आपण तो देणार आहोत. याबरोबरच एक महत्त्वाची सूचना म्हणजे आज आपण दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मान्सून 2026 संदर्भातील एक सविस्तर अंदाज प्राथमिक स्वरूपाचा प्रसिद्ध करणार आहोत. त्यामुळे त्या अंदाजाचा नक्कीच सर्वांनी लाभ घ्या. GFS मॉडेलने दिलेला अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. उत्तर भारतात किरकोळ WDचा प्रभाव आज आहे. केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाची शक्यता आहे. नवीन WD उद्या 27 तारखेला उत्तर भारतात सक्रिय होईल. मैदानी भागाकडेही त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. अगदी महाराष्ट्रापर्यंत याचा प्रभाव पडण्याची शक्यता 28 तारखेला GFS मॉडेलने देखील व्यक्त केली आहे.
29 तारखेला हे वातावरण पुढे सरकण्याची शक्यता आहे. मात्र उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेशच्या काही भागात त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. हे वातावरण 29ला किंवा 30ला संपेल. पुन्हा एकदा नवीन WDचा 31 तारखेला प्रभाव मध्य भारतावर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मैदानी भागात गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. हे एकापाठी एक WD येत राहणार आहेत आणि मैदानी भागात खास करून उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्लीमध्ये काही भागात पाऊस तर काही भागात गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. हवामानाचा महत्त्वाचा बदल म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे मैदानी भागाकडे WD सरकून मैदानी भागातील राज्यांमध्ये देखील आता गारपीट होऊ लागली आहे. थंडी संदर्भातील अंदाज जरी आपण बघितला तर अजून थंडी ही उत्तर भारतामध्ये सक्रिय आहे, परंतु महाराष्ट्रातील थंडी बऱ्यापैकी कमी झाली आहे. यामध्ये आपण बघतो की प्रत्येक दिवशी थंडीचा प्रभाव कमी होईल, दुपारचं तापमान वाढण्याची शक्यता आहे. साधारण 29-30 तारखेच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. मात्र तरी देखील विदर्भ, मराठवाडा या सर्व भागात थंडी कमी होणार आहे आणि महाराष्ट्रात एकूणच थंडीचा प्रभाव जवळपास 4 फेब्रुवारीपर्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. CFS मॉडेलने या आठवड्यात उत्तर भारतात WD राहण्याची शक्यता व्यक्त केली आहे. पुढच्या आठवड्यात देखील अगदी मैदानी भागापर्यंत WDचा प्रभाव वाढेल असा अंदाज आहे. मात्र फेब्रुवारीत जानेवारीच्या तुलनेत अवकाळी पावसाचं सावट कमी राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो फेब्रुवारी महिन्यात CFSने फारसा प्रभाव अवकाळी पावसाचा दाखवलेला नाही. मात्र अंदाजामध्ये मोठा बदल मार्च, एप्रिल, मे मध्ये होईल हे मात्र आता जवळपास निश्चित होऊ लागलं आहे. SIPS मॉडेलमध्ये अंदाजात विशेष बदल नाही. एप्रिल आणि मे मध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. NAMME मॉडेलमध्ये सुद्धा मे मध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. आज 26 तारखेला देखील थोडा मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात. एका दुसऱ्या ठिकाणी शिडकावा देखील होण्याची शक्यता आहे. 27 तारखेला महाराष्ट्रात ट्रफ बनण्याची शक्यता कायम असून पश्चिम विदर्भातील काही भाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा पूर्व भाग आणि सोलापूर, सांगली, पुणे, सातारा यांचा पूर्व भाग किंवा धाराशिवच्या काही भागामध्ये बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला पश्चिम, नाशिक पूर्व आणि जळगाव जिल्ह्याच्या काही भागात उद्या हलक्या पावसाची शक्यता आहे. 28 तारखेला विदर्भाच्या उत्तरेकडून थोडंफार पावसाचं वातावरण निर्माण होईल असा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. JFS मॉडेलने मात्र आज पावसाचा अंदाज दिलेला नाही. 27 तारखेलाही तसं विशेष वातावरण दाखवलेलं नाही आहे. केवळ 28 तारखेला अकोला, अमरावती, थोडं सोलापूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज JFSने दिला आहे. अंदाज आपण जर GFSकडे टर्न केला तर आपल्याला थोडं उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भात पावसाचे संकेत देण्यात आले आहेत. आपण जर AIFS मॉडेलचा, ECMWF मॉडेलचा अंदाज बघितला तर मात्र आपल्याला GFS मॉडेलनुसार अंदाज दाखवण्यात आला आहे. परंतु एकूण असं लक्षात येत आहे की आज, उद्या आणि परवा म्हणजे 26, 27, 28 तारखेला महाराष्ट्रामध्ये काही भागात पावसाची शक्यता निर्माण होते आहे. सध्या पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आज कुठे निर्माण होत आहेत यावर आपण नजर टाकतो. बंगालच्या उपसागरातून वारे महाराष्ट्रावर येत आहेत, त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे. या ढगाळ परिस्थितीतून पावसाची परिस्थिती काही भागात निर्माण होऊ शकते का या संदर्भात अजून ECMWF मॉडेलने तरी स्पष्ट केलेलं नाही. म्हणजे 26 तारखेला महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थिती असू शकते. आपण बघतो त्या वाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणात बाष्प हे 27 तारखेला देखील महाराष्ट्राकडे सरकणार आहे. वारे अतिशय स्पष्टपणे महाराष्ट्रावरून सरकत आहेत, परंतु या मॉडेलने देखील 27लाही पावसाची शक्यता कमी दाखवली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण किती तयार होईल या संदर्भात थोडा संभ्रम राहणार आहे. आपण बघतो 27ला रात्री थोडं अकोला, अमरावती, रिसोड, बीड, बार्शी, सोलापूर भागात ढगाळ वातावरणाची शक्यता वाढते. परंतु ज्या प्रमाणात 27 तारखेला वातावरण महाराष्ट्रात ट्रपच्या स्वरूपात दाखवलं जात होतं ती ट्रप आता तयार होण्याची शक्यता फार कमी झालेली आहे. त्यामुळे जरी बाकी मॉडेलने आपल्याला पावसाळी वातावरण दाखवलं असलं तरी या पावसाची शक्यता महाराष्ट्रासाठी फार कमी झालेली आहे, कारण या मॉडेलने तरी महाराष्ट्रात फार पावसाचं वातावरण तयार होईल असं दाखवलेलं नाही आहे. मात्र आपण बघतो 28 तारखेला थोडी अहिल्यानगर, बीड, पुणे आणि सातारा, सोलापूर वगैरे भागात किरकोळ एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. या पलीकडे महाराष्ट्रात फार पावसाचं वातावरण तयार होईल असं दाखवलेलं नाही आहे. जरी काही मॉडेल आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचा अंदाज देत असले तरी महाराष्ट्रात फार पावसाळी परिस्थिती निर्माण होईल अशा प्रकारचा कोणताही अंदाज स्पष्ट होत नाही. वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, बीड, अहिल्यानगर पूर्व, जामखेडपर्यंत सुद्धा 30 तारखेला पहाटे वातावरण तयार होत आहे. 30 तारखेला देखील मोठी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात बघायला मिळेल. 31 तारखेलाही महाराष्ट्रात खूप मोठी ढगाळ परिस्थिती आहे. 1 तारखेलाही महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती कायम आहे. 2 तारखेलाही महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. 3 तारखेलाही महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असणार आहे. ढगाळ परिस्थितीचा प्रभाव 4 तारखेपासून कमी होण्यास सुरुवात होईल. महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता फार कमी आहे. ढगाळ परिस्थिती आहे. किरकोळ काही ठिकाणी तुरळक स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुठलाही नुकसानकारक पाऊस महाराष्ट्रात होईल असं वाटत नाही, परंतु एखाद दुसऱ्या ठिकाणी जर पोषक वातावरण तयार झालं तर पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं, कारण ढगाळ परिस्थिती मोठ्या प्रमाणात आहे.